चावून टाकलं स्ट्रॉ.
खरोखर येत आहे.
याचं घे, याचं घे, याचं घे.
याला कशाला देऊ? आणि दिलं. पोपटा पोपटा रंग कोणता?
मित्रांनो, Lagori म्हणजे काय असतं, म्हणजे मी लहानपणी पाहिलेलं आहे पण कधी खेळले नाही. हा हे मी पकडणार असं असं Langadi खेळत खेळलायस
खेळले Langadi मुली.
तुझ्या लहानपणी?
हा.
काय म्हणतं आणखीन काय काय Lagori?
Lagori नाही खेळले, पण Langadi मी खेळले.
Langadi खेळायचं. नमस्कार, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. तर फ्रेंड्स, मी आज तुमच्यासाठी एक नवीन विषय घेऊन आलेली आहे. मित्र हो, 80 आणि 90च्या दशकातील खेळले जाणारे खेळ तुम्हाला माहिती आहेत का? त्यातले काही खेळ हे अगदी अलीकडच्या काळात अगदी सर्वसामान्य लोकांच्या हातात मोबाईल येण्यापूर्वीचे आहेत आणि असे खेळ मी देखील खेळलेले आहेत. आणि हा जुना काळ मला आजच्या व्हिडिओत दाखवायचा आहे. आणि मग तुम्हाला मला सांगायचं आहे की जर तुम्ही माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर असे कोणते जुने खेळ आहेत बरे माहिती आहे का तुम्हाला? एरंडाचं झाड माहिती आहे का तुम्हाला? एरंडाचं झाड हे या एरंडाच्या झाडाला एक विशिष्ट प्रकारचा चीक येतो त्याला. आणि हा जो चीक आहे ना, तर जुनी माणसं काय करायची, म्हणजे एखादी शिंपली असेल किंवा असं कोणतंही भांडं, खोलगट बाऊल म्हणू आपण त्याला, तर तो जो चीक आहे ना, तो चिका तो त्या बाऊलमध्ये घ्यायचं, चीक असा साठवून घ्यायचा. आणि मग एक नळकांडी, नळकांडी म्हणजे मी जुन्या काळी काय करायचे माहिती आहे का, एक गवताची काडी वगैरे असते, तर त्याला कसं मध्ये पोकळी असते आणि त्याच्या साहाय्याने जर आपण तो चीक त्याच्यामध्ये बुडवलं ना, तर ती नळकांडी त्याच्यामध्ये चिखामध्ये बुडवली की असं मस्त बुडबुडे यायचे. आणि तेच तुम्हाला माहिती आहे की आता जत्रेमध्ये असं म्हणजे बनवलेलं, कृत्रिमरित्या बनवलेला तो फेस साबणाचा असतो, कशाचा असतो मला माहीत नाही, काहीतरी असं लिक्विड असतं, तर त्याच्या साहाय्याने ते फुगे फुगवले जातात. पण जुन्या काळी मात्र हे सगळं नव्हतं, तर हे असंच नॅचरली मिळायचं. दुसरा खेळ कोणता आहे माहीत आहे का तुम्हाला? प्रत्यक्षच दाखवते मी तुम्हाला. मुलांनो स्टार्ट.
पोपटा पोपटा रंग कोणता?
अच्छा, म्हणजे कसं असायचं माहितीये का, की जर ह्यांना रंग नाही मिळाला तर मी यांना आउट करणार.
पोपटा रंग कोणता?
आकाशी,
पोपटा पोपटा रंग कोणता?
नारंगी. कोणतं कन्फ्युजन झालं माहितीये का, मी म्हटलं नारंगी. आजच्या मुलांना मराठी येत नाही. नारंगी म्हणजे कोणता कलर?
ऑरेंज.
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 संधी देते तुम्हाला, चला ऑरेंज कलर.
मी याला पकडलं, याला पकडलं, याला पकडलं.
अरे मी स्वतःच ऑरेंज आहे, रेड आहे तो.
तिसरा खेळ कोणता आहे माहितीये का तुम्हाला? Lagori म्हणतात त्याला. म्हणजे काय करायचं, एकावर एक, म्हणजे जुन्या काळी काय करायचे, ज्या नारळाच्या करवंट असतात ना, त्या एकावर एक अशा रचायच्या किंवा मग एकावर एक दगड रचायचे आणि त्याच्यावर बॉल मारायचा, चेंडू मारायचा किंवा दगड फेकून मारायचा, असा तो खेळ होता. आता प्रात्यक्षिक. Lagori म्हणजे काय असतं, म्हणजे मी लहानपणी पाहिलेलं आहे पण कधी खेळले नाही. हा Lagori खेळ माहिती का तुला?
Lagori माहिती आहे.
काय काय?
Lagori इथे अशी लावलेली असायची आणि दोन टीम असायचे, एक पाटी असायचा आणि दुसरी टीम पुढे असायची आणि एका टीमने दगड फेकून घालायचा आणि दुसऱ्या टीमने त्या जो पण दगड फेकून घालेल त्याच्या टीमला पकडायचं सगळ्यांनी.
हां हां हां, असं आहे. दाखव आता मला.
एक टीम इथे, एक टीम इथे आणि तू त्या आणि या टीमने ना दगड घ्यायचा आणि लगोरीवर फेकून घालायचा.
मग मी कोणाच्या टीममध्ये? त्या टीममध्ये. ओके, मग
त्या टीम मधले जेवढे पण प्लेअर असतील त्यांना नुसतं तीनच चान्स भेटणार आणि जेव्हा Lagori फुटेल तेव्हा ना ते Lagori लावायला येणार, तेव्हा दुसऱ्या टीममध्ये जे पण असतील त्यांनी आपण दुसऱ्यांना पकडायला यायचं. त्या टीममध्ये
बघूया आता फोडणार कोण?
मी पडेंगे आता पहिले जे पडायचं.
तू तिकडून फोड. पण किती चान्स मिळणार तुला? 3.
हा शुभम ये.
हां जा, 3 चान्स ना.
हा पण जो मारेल त्यालाच ना.
मग तिसऱ्या चान्सला समजा तू नाही फोडलीस, मग मी काय करणार, तुला पकडायला यायचं. ए मी पकडणार. ए पकडलं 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 पकडला. दुसरा कुठे गेला? आता काय? तिसरा खेळ कोणता माहिती आहे का? याला म्हणतात Langadi. ही अशा प्रकारची Langadi तुम्ही पाहू शकता. आता मी हे चौकोन आखले, किती चौकोन बघा, 1 2 3 4 आणि 5.
5, 10.
5 चौकोन म्हणजे स्क्वेअर आहे ते. याला आम्ही घर म्हणतो. 1 2 3 4. तर तुम्ही पाहू शकता हा तुकडा आहे. म्हणजे काय करायचं, लादीचा तुकडा किंवा कुठला असा प्लेन असेल ना तो घ्यायचा असा, आणि हे असं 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 मारत बसायचं. आता मी पूर्ण करायचं म्हणजे एक, मग नंतर असं असं हे करायचं, असं असं करायचं, असं असं Langadi खेळत बाहेर यायचं.
असं.
बघा, एक दुसरं एक पद्धत आहे. आता ही लाईन दिसते ना, म्हणजे मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये दाखवते. ए मा उ त, पडला पाय.
नाही.
हा, तुका हो असलो खेळ माहिती आहे? कधी खेळलायस तू?
हा हा.
खेळलायस
खेळ Langadi मी.
तुझ्या लहानपणी?
हा.
काय म्हणतं आणखीन काय काय?
हो.
Lagori,
Lagori नाही खेळले पण Langadi मी खेळले.
Langadi खेळायचं.
हा.
आणि ते फुगे फुगवतात ते एरंडाच्या ह्याच्यातले, ते पण बघितलं.
हा. हा. हा.
आताची पोरा करतात असा तुझी नातवंड?
नाही. नाही करणार.
मग आता नातवंडांका या माहितीच नाही काय का.
हो.
मग हे बघा एरंडाचं झाड. तर हे आहे ना, हे हे पूर्ण एरंडाचं झाड बघा कशी पानं असतात, थोडीशी चॉकलेटी असतात. तर हे बघ, आता मी ह्याच्यातून शिकेल बघ. <laughs> ह्याला चीक जास्त नाहीये. थांबा थांबा, कुठल्या कुठल्या ह्याच्यामध्ये येतो, थांब. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, आला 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 आला. हा बघ, पानांमध्ये हे झालंय, तो दिसतोय का? शुभमच्या वेळेला येतच नाही तो. <laughs>
मला दे, त्याला कुठे देते?
हे बघ बघ, रस पडतोय बघ.
यायला
हे बघ, ह्याच्यात भरपूर आला बघ. आता फुगा फुगवण्यापुरते बस. शुभमने चावून टाकला स्ट्रॉ.
खरोखर येत आहे.
बघ बघ, हे मी खेळ खेळलेले लहानपणी. मी काय करायचे माहितीये का, कुठेतरी गवताची काडी असेल किंवा काय असं शोधायचे. संपला चिकतोय त्याच्या वाटीमध्ये बघ.
हे थांब, मी करणार आहे.
शुभमने बघा काय केलं. आता याचा फुगा फुगता येईल का सांगा मला, म्हणजे याने चान्स घालवून टाकला.
ह्याला कशाला देऊ? ह्याने दिलं का एवढं होतं ते.
आता ह्यांना वेळ लागला. ही मुलं आता तुम्हाला मी सांगते, आता हा घरी गेला ना की उद्यापासून ट्राय करणार, हो की नाही रे? <laughs> आल्यानंतर मला एक म्हणजे मी असं ठरवलं नव्हतं तुम्हाला दाखवायचं आणि विसरले पण होते, पण तुम्ही पाहू शकता इथे एक खेळ आहे बघा.
नको
हे ना, हे बघा, हे असं ना, याला फुलं पण बघा कशी आहेत, सुंदर एक फुलं. तर हे आहे ना, हे असं पायाखाली ठेवायचं आणि हे मुलांना या असा आवाज येतो, आवाज येतो.
बी करतो. तसली नाही घ्यायची, सुके सुके घ्यायचे.
हा घे ना, घे ना, आवाज येतोय, घे घे.
हे घ्यायचं, असं टाकायचं.
पाय नाही कर, पाय नाही, चप्पल काढ, चप्पल काढ, हा चप्पल काढ ना.
हे करू सुक.
हे घे, घे, हे घे, घे. हा तो आला आवाज, आला ना आवाज. म्हणजे हे आमचे जुन्या काळचे फटाके. परत एक परत मार. हा माहितीये का, म्हणजे माझा काका तो माडी काढायचा ना, तर माडी काढण्यासाठी ते ही काहीतरी ना जास्वंदीची पानं लागतात, तर ती गोळा करून मी घेऊन जायची आणि ते असं असं बांधून ते काहीतरी मडक्याला लावतात, काहीतरी आहे ते प्रोसिजर माडी काढतानाच. <laughs> आणि फ्रेंड्स तुम्हाला माहिती आहे का की मुंबईला असा काही प्रॉब्लेम येत नाही, कारण मुंबईला मोकळं मैदान असतं आणि तिथे असं काही पानं वगैरे साठलेली नसतात, कचरा नसतो. पण इथे गावच्या ठिकाणी कसं असतं, म्हणजे कोकणामध्ये पण म्हणा की झाडं मोकळं जिकडे पण ठिकाण असं प्रत्येक ठिकाणी कशी झाडं असतात ना, तर अशी खूप पानं गोळा होतात आणि मग पानांचं कसं त्या पानांखाली सरपटणारे प्राणी वगैरे राहू शकतात आणि त्यामुळे मग मुलांना पण आपला प्रॉब्लेम ना. तर अशी जागा साफ करता येण्यासाठी म्हणजे अगदी सहजरित्या एकदम व्यवस्थितपणे आपल्याला ती जागा, आपली बाग साफ करता येते. मी तुम्हाला प्रात्यक्षिक दाखवते. तर त्यासाठी हे मी प्रोडक्ट घेतलेलं आहे. म्हणजे काय झालं, मे महिन्यामध्ये मलाच गरज होती, म्हणजे आमचा फार्म हाऊस आहे, तर त्यासाठी मी म्हटलं आता कचरा कसा साफ करायचा, तर असं म्हटलं कुठलं प्रोडक्ट असेल की आपण पटकन करू शकू. तर असं मला हेवी काहीतरी पाहिजे होतं. तर हे बघा, हलकं पण आहे आणि हे इतकं छान प्रोडक्ट आहे ना. हे बघा, हे आपल्याला हवं तेवढं हे होऊ शकतं आणि मजबूत आहे. आणि तुम्हाला मी दाखवते की अवघ्या ना 5-10 मिनिटामध्ये तुमची बाग आहे ना साफ होते. बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. तुम्हाला माहिती आहे का, हे पूर्ण आम्ही यानेच साफ करतो आणि इतक्या पटापट करता येतं ना, अतिशय सुंदर आहे. म्हणजे अगदी तुम्हाला सांगते अगदी. तर हा अडचणीमधला पण कचरा बघा कसं साफ करता येते. हे बघा, हे बघा, दाखवते मी प्रॅक्टिस तुम्हाला. हे बघा, हे बघा. आणि हे किती पण लांब होतं, ऍडजस्टेबल आहे. हे बघा, 5 मिनिटात अवघ्या, इतकं सुंदर आहे ना हे प्रोडक्ट. हे बघा, हा कचरा आता बघा आहे ना, मस्त. तर इतकं सुंदर आहे ना हे. तर याला काय म्हणतात माहितीये का, डॅप टेलिस्कोप मेटल रेक. आणि हा छोटा पण होतो, पानं काढून टाकायची. तर हे जर तुम्हाला घ्यायचं असेल ना तर तुम्ही खरंच घ्या, खरंच युजफुल आहे हे प्रोडक्ट. तर Amazonवर हे मिळतं, कारण Amazonवर सगळेच प्रोडक्ट्स चांगले मिळतात आपल्याला आणि एकदम असं मजबूत असं आहे. तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही नक्की घ्या, कारण कोकणातल्या लोकांसाठी हे खूप युजफुल आहे. कारण हे अडचणीमध्ये वगैरे अशी कशी काढणार ना पानं, त्यासाठी. तर हा व्हिडिओ मी आता इथे स्टॉप करते. पण आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं ते नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
तोपर्यंत बाय.